नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. Lifeline social group of India, एक हात मदतीचा. रक्तदान व सिकल सेल जनजागृती कार्यक्रम आयोजित. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अर्थात सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बाबासाहेबांना मानवंदना देऊन जीवनरेखा सामाजिक बहुउद्देशीय संस्था Amravati, lifeline social group of India एक हात मदतीचा अंतर्गत रक्तदान जनजागृती कार्यक्रम आयोजित करून नागरिकांना रक्तदानाचे महत्त्व व येणाऱ्या समस्यांचा उलगडा करून देण्यात आला. सामाजिक जीवनात कार्यरत असणारी जीवनरेखा संस्था ही रुग्णांच्या होणाऱ्या रक्तदानांच्या समस्या दूर करण्यासाठी नेहमीच प्रयत्नरत असते. डोनर स्वरूपी मदत करून रुग्णांची मदत केली जाते. याचा प्रत्यक्ष अनुभव आम्हाला सुद्धा आला आहे. यासोबतच या कार्यात सहकार्य करणारी संस्था म्हणजे सिकलसेल संघ अमरावती यांचेही योगदान मोलाचे ठरले. या प्रसंगी उपस्थित जीवनरेखा संस्थेचे पदाधिकारी व सिकलसेल संघाचे पदाधिकारी यांनी सिकलसेल व रक्तदान यावर जनजागृती करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला.